काय ते? बनाना. बनाना आहे त्याच्यावर. बनाना कुठे? बनाना दाखव. हा, बनाना, किवी, ग्रेप्स. ग्रेप्स पण आहे त्याच्यावर. ग्रेप्स. बनाना कुठे? बनाना बेटा, दाखव बनाना. वॉटरमेलन, ते वॉटरमेलन आहे. बनाना कुठे? बनाना. ॲपल, ॲपल आहे ते. ॲपल, ॲपल, ते apple. Grapes and banana, apple, orange, watermelon. एकाच याच्यावर किती सारे फ्रूट दिसत आहे बाबा. दाखव मला, दाखव मला बेबी. बनाना कुठे बेटा? बनाना, बनाना. किवी नाही त्याच्यावर. ग्रेप्स आहे, वॉटरमेलन आहे अँड ॲपल आहे. दाखव. किवी. आणि याच्यावर काय आहे याच्यावर? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे पिकॉक बघ, हे पिकॉक बघ, पिकॉक. हे क्रो आहे, कावळा आहे, मोर आहे, मोर, मोर आहे, डक आहे. दिसले का? मोर आहे, कोको आहे, कावला आहे, डक पण आहे. मोर कुठे? मोर, मोर ओळखता येते तुला? मोर दाखव. ते तुझ्या हाताखाली आहे मोर. मोर, हे मोर, हे, हे, हे कुठे गेला मोर? मोर, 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 हे मोर. हे काय? मोर. हा, मोर म्हणायचं. हे बघ इगल, हे बघ इगल, इगल, हे बघ. अँड हे बघ डक, डक, डक. ते गाणं नाही का? Five little little duck say far away and mother duck said quack quack quack. हे बघ, याच्यावर काय आहे? बस. हे बघ, भूम भूम, याच्यावर भूम भूम. इकडून काय? अरे बापरे, ट्रॅक्टर. अरे बघ, सायकल. याच्यावर अरे बाप, मोटारसायकल, कार. वा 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 वा. बघ कार, बघ कार, बघ बघ कार, मोटरसायकल. काय काय आहे त्याच्यावर? सायकल दाखव, सायकल. सायकल कोणती आहे? सायकल दाखव, सायकल.
दिसली का सायकल? बुम बुम दाखव आता, बुम बुम बुम. हा, खूप सारे खेळणे बघा अनुला अंगणवाडीत खेळायला. आता अनु खेळते या सगळ्यांसोबत आणि सोबत सोबत अभ्यास पण करते. है की नाही अनु? अभ्यास करते बेटा तू? अभ्यास करते ना अनन्या? चलो बाय बाय बोल आता, बाय बाय. बाय बेटा, बाय बाय कर.